आम्हाला बौद्ध केलं. बाबासाहेब आंबेडकरांचा आम्हाला बौद्ध करण्यामागचा हेतू जर आमच्या लक्षात आला तर आज या देशातून प्रत्येक जो बाबासाहेबांना मानणारा आहे तो बुद्धिस्ट मुवमेंटला पुढे आणल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्धच का केलं? अनेक धर्माचे संस्थापक, अनेक धर्माची नेते मंडळी बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या त्यांच्या धर्मात ओढण्यासाठी प्रयत्नशील होते. इस्लामची लोक बाबासाहेबांना विनंती करत होते की तुम्ही इस्लाम कबूल करा, तुमची लोक मुसलमान झाली की आम्ही सगळी त्यांच्या पाठीशी उभे राहू. ख्रिश्चनांची लोक बाबासाहेबांना विनंती करत होते की तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारा, जितकेही ख्रिश्चन देश आहेत ते तुमच्या मदतीसाठी येतील. सिख देशातले जे शीख आहेत हे शीख लोक बाबासाहेबांना विनंती करत होते की बाबासाहेब तुम्हाला काय हवंय, तुमच्या लोकांना शिक्षण हवंय, तुमच्या लोकांना कॉलेजेस हवेत, ते आम्ही बांधून द्यायला तयार आहोत, आमचा धर्म स्वीकारा. असे अनेक धर्मातली लोक बाबासाहेबांना बहु त्यांचा त्यांचा धर्म स्वीकार करण्यासाठी गळ घालत होते. ही धर्म या देशामध्ये आजही प्रस्थापित आहे, मग तो इस्लाम असो, ख्रिश्चनिटी असो, सिखिझम असो, असे प्रस्थापित असलेले धर्मही बाबासाहेबांनी स्वीकारले नाही. कारण त्या त्या धर्मात त्याही वेळेस आणि आजही जाती व्यवस्था त्याच्यात घुसली होती. इस्लाम जर स्वीकारला तर माझ्या लोकांना कुणीतरी कुरेशी बनवेल, कुणीतरी पसमांदा बनवेल, कुणीतरी सिया बनवेल, कुणीतरी सुन्नी बनवेल, अशा पद्धतीने इस्लाममध्येही जाती व्यवस्था आहे. म्हणजे हिंदू धर्मातली जाती व्यवस्थेतनं बाहेर पडायचं आणि इस्लाममधल्या जाती धर्मात जायचं, आणि म्हणून बाबासाहेबांनी इस्लाम कबूल केला नाही. हीच अवस्था ख्रिश्चन धर्माचीही होती. ख्रिश्चन झाल्यानंतरही अर्धे लोक प्रोटेस्टंट होतील, कुणी लोक कॅथलिक होतील, अशा पद्धतीने त्यांच्यातही विभाग विभाजन आहे, त्यांच्यातही जाती व्यवस्था आहे. शीख झाल्यानंतर काही लोक रविदासी शीख, काही लोक मजहबी शीख, असं त्यांच्यातही जाती व्यवस्था आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या धर्मांचा अभ्यास केला आणि या देशातून लोप पावलेला धम्म, या देशातून कुणीही बौद्ध धम्म बाबासाहेबांनी स्वीकारावा म्हणून बाबासाहेबांना आमंत्रण दिलं नाही. का दिलं नाही? कारण या धम्माचं आमंत्रण देणारी लोकच देशात उरलेली नव्हती. या देशातून सम्राट अशोकानंतर त्यांचा जो दहावा वंशज होता त्या वंशजाची हत्या पुष्यमित्र शुंग या व्यक्तीने केल्यानंतर या देशातून संपूर्णपणे बौद्ध धर्म नष्ट करण्यात आला. हे काषाय वस्त्र परिधान केलेले जे बौद्ध भिक्खू आपल्या समोर बसलेले दिसत आहेत, अशा बौद्ध भिक्खूंच्या कतली या देशात करण्यात आल्या आणि अक्षरशः जे बौद्ध भिक्खू वाचले ते भारताच्या लगत ज्या ज्या देशात गेले. बघा या धम्माची आणि या चीवरची किती मोठी ताकद आहे. एक बौद्ध भिक्खू ज्या देशात गेला आज तो संपूर्ण देश बौद्ध झालेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात या बौद्ध धर्माची ताकद या इतर देशांनी ओळखली आणि ही सगळी बौद्ध भिक्खू वेगवेगळ्या बौद्ध भारताच्या लगत जितकेही देश आहेत त्या, आणि म्हणून बुद्धाला लाईट ऑफ एशिया म्हटलं जातं. का तर या देशातले बौद्ध भिक्खू प्रतिक्रांतीनंतर ज्या ज्या एशिया आशिया खंडातल्या ज्या देशांमध्ये गेले आज ते संपूर्ण देश बौद्ध राष्ट्र म्हणून ओळखले जातात. आणि सांगायचं तात्पर्य असं की बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्म स्वीकारा म्हणून एकही बौद्ध भिक्खू भारतात उपलब्ध नव्हता. स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध धम्माची दीक्षा घेण्यासाठी बर्माहून बाबासाहेब आंबेडकरांना महास्थवीर चंद्रमणी यांना पाचारण करावं लागलं, त्यांना बोलवावं लागलं आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी त्या भंतेजींच्या हस्ते बौद्ध धम्माची दीक्षा या देशामध्ये नागपूरमध्ये बाबासाहेबांनी घेतली. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांना बौद्ध व्हा असं सांगणारही कोणी व्यक्ती नव्हतं, तरी देखील बाबासाहेबांनी लोप पावलेला हा धम्म का स्वीकार केला? याचं उत्तर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरला दीक्षा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमात दिले. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आमची लढाई तुमच्या पैशांसाठी नाही, तुम्ही आम्हाला पैसे देऊ इच्छिता, तुम्ही जमिनी देता, कॉलेज बांधून देता, असं जे तुमचं म्हणणं आहे, आम्ही पैशांसाठी झड-, लढत नाही आहोत, आम्ही तुमच्या जमिनींसाठी लढत नाही आहोत, आम्ही लढतो, आम्ही झगडतो ते इज्जतीकरिता, आणि म्हणून आम्ही स्वाभिमानासाठी आम्ही हा बौद्ध धर्म आज स्वीकारत आहोत. हे बाबासाहेबांनी उत्तर आम्हाला दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सेल्फ रिस्पेक्टसाठी, आत्मसन्मानासाठी हा धम्म देऊन गेले. का तर या धम्मामध्ये जाती नाहीत, या धम्मामध्ये कोणतीही जात नाही. आता ज्या पद्धतीने, अ, माझ्या आधीचे धम्मचारी यांनी व्यक्त, अ, त्यांचे विचार व्यक्त केले, त्यांनी प्रत्येकाची एक जात आपल्याला या ठिकाणी, कारण त्या पद्धतीने त्यांची ती जात आहे. परंतु एक मी सांगू इच्छितो, एकदा बौद्ध झाला म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ही गोष्ट, ही बाब जागतिक बौद्ध परिषदेमध्ये मांडली की केवळ त्रिशरण आणि पंचशील पुरेसं नाही भारताच्या दृष्टिकोनानं, कारण जगामध्ये त्रिशरण आणि पंचशील एवढंच बुद्धाची वंदना केली जाते. बाबासाहेब म्हणतात की भारतीयांच्या दृष्टिकोनातनं केवळ त्रिशरण आणि पंचशील देऊन चालणार नाही, आम्हाला अधिक अजून काही गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही जी व्यवस्था, जाती व्यवस्था या देशामध्ये आहे की आम्ही बुद्धांचीही जात शोधून काढतो. आज आहे आमच्यामधली लोक की बुद्ध तर क्षत्रिय होते, क्षत्रिय सिद्धार्थ होता, कुणबी सिद्धार्थ होता, बुद्ध नव्हते. तथागत बुद्ध, बुद्धाला कोणतीही जात नसते. जात होती सिद्धार्थ गौतमाची, जो बौद्ध बुद्धत्व प्राप्त होण्यापूर्वी त्याची जात असेल, पण एकदा बौद्ध झाला की त्याची कोणतीही जात नाही. बुद्ध जातीपासून, धर्मापासून, लँग्वेजपासून, भाषेपासून, प्रांतापासून, सगळ्यापासून मुक्त होतात. त्यांच्या, त्यांचे बंधन कसलेही राहत नाही. आणि म्हणून मी हे सांगत असतो की एक हिंदू हा हिंदू राह, हिंदू, हिंदुइझम, हिंदू धर्म हा केवळ हिंदूंसाठी आहे.
ख्रिश्चन धर्म हा केवळ ख्रिश्चनांसाठी आहे, इस्लाम धर्म हा केवळ मुसलमानांसाठी आहे, पण बुद्धाचा धर्म हा केवळ बौद्धांसाठी नाही. बुद्धाचा धर्म हा संपूर्ण मानव जातीसाठी आहे. एखादा हिंदू, एखादा मुसलमान, एखादा ख्रिश्चन हा देखील बुद्धाचे तत्वज्ञान फॉलो करून बौद्ध होऊ शकतो. याला जातीची, धर्माची, भाषेची, प्रांतेची कसलीही मर्यादा नाही. बौद्ध म्हणजे काय? आम्ही ज्यावेळेस त्रिशरण करतो, बुद्धम शरणम गच्छामी, बुद्धम शरणम गच्छामी की मी बुद्धाला शरण जातो. पण बुद्ध म्हणतो माझ्या शरण, मी माझ्या शरणाला येऊ नका. बुद्धाने कधीही सांगितलं नाही की माझ्या शरणाला माझ्या पायाला लागत जा म्हणून. बुद्धम शरणम गच्छामी म्हणजे मी तर्काला, मी बुद्धीला, मी माझ्या बुद्धीला शरण जातो आणि ज्या पद्धतीने तर्कज्ञान जे बुद्धाने दिलेलं आहे, त्यांची जी शिकवण आहे, मी त्याला शरण जातो. अशा पद्धतीची बुद्धाची शिकवण आहे. आणि जो कोणी या देशातला, मग तो ब्राह्मण का असेना, जो आपल्या बुद्धीचा वापर करतोय तो बुद्धाला फॉलो करतोय, तर्क फॉलो करतोय. आणि म्हणून बाबासाहेबांनी हा धम्म ह्या देशात देत असताना बाबासाहेबांनी ही जाती व्यवस्था तोडण्यासाठी अजून काही या त्रिशरण पंचशीलच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टींचा समावेश या बौद्ध धम्माच्या दीक्षेमध्ये केला. आणि त्या अजून काही गोष्टी दुसऱ्या तिसऱ्या काही नसून बावीस प्रतिज्ञा होय. बावीस प्रतिज्ञेमध्ये एक प्रतिज्ञा आहे की आज माझा नवा जन्म होत आहे. ही प्रतिज्ञा ऐकली का कधी? की आज माझा नवा जन्म होत आहे. आता बौद्ध झाल्यानंतर बौद्ध धर्मामध्ये पुनर्जीवनाचा कॉन्सेप्टच नाही. बौद्धांमध्ये पुनर्जीवन की मागचा जन्म, नवा जन्म, मग तरी देखील बाबासाहेब आंबेडकरांनी अशी प्रतिज्ञा या बावीस प्रतिज्ञेमध्ये का समाविष्ट केली? का तर पूर्वीच्या जन्मात माझी जी जात होती, माझा जो धर्म होता तो आता मी सोडतोय आणि आज मी बौद्ध होतोय. त्यामुळे पूर्वीच्या जन्मात माझी कोणती जात होती आता मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आजपासून मी बौद्ध आहे आणि बौद्ध म्हणूनच मी या देशात माझी ओळख निर्माण करीन, या त्या प्रतिज्ञेचा अर्थ आहे. आणि म्हणून मी विनंती करेन की एकदा तुम्ही बौद्ध झालात की तुम्ही कोणत्या धर्मातून, कोणत्या जातीतून बौद्ध झालात हे पुन्हा सांगायची तुम्हाला लोकांना गरज नसली पाहिजे. आणि म्हणून जोपर्यंत तुम्ही पूर्वीच्या जातीत टाकून देत नाही की आम्ही मातंगातले बौद्ध आहोत, आम्ही चांभारातले बौद्ध आहोत, तोपर्यंत रोटी बेटीचे व्यवहार कधीही शक्य होणार नाही. आणि म्हणून बौद्ध म्हणून जर ओळख निर्माण केली की आम्ही कोण आहोत, कोणत्या जातीतले आहोत, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही, आम्ही बाबासाहेबांच्या बौद्ध धर्माच्या क्रांतीवर आम्ही बौद्ध झालेलो आहोत, म्हणून जात आमच्यामध्ये येत नाही, हा स्टँड प्रत्येक बौद्धाने घेतला पाहिजे. आम्हाला जातीशी काही देणं घेणं नाही. मग या देशातल्या प्रत्येक बौद्धाची जी रोटी बेटीचा आज जो तुम्ही, अ, समस्या सांगताय की मातंगांची मुलं मुली आमची, अ, धम्मामध्ये केली जात नाही.